अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांच्या वर बोलताना नगर विकास विभागाच्या बाब क्रमांक एकशे वीसच्या निमित्ताने अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण केंद्र सरकारकडून भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजना आहे आणि त्या अंतर्गत बिनव्याजी कर्ज म्हणून नगर योजना प्रकल्पांसाठी काही तरतूद आपण या पुरवणी मागण्यांमध्ये केलेली आहे. अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की नगर योजनांसाठी नगर योजनांचे विविध प्रकल्प आहेत, हे खूप खर्चिक होतात आणि त्यासाठी निधी उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीने अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद असावी लागते. त्या त्या ठिकाणच्या महानगरपालिकांना किंवा नगरपालिकांना नगर योजना प्रकल्प हे त्यांच्या जीवावर करणं कठीण आहे, त्यासाठी ही योजना असावी. अध्यक्ष महोदय, मी Mumbai च्या संदर्भात बोलणार आहे की Mumbai Mumbai चा विकास आराखडा फार जुना विकास आराखडा आहे. म्हणजे पहिला विकास आराखडा एकोणीसशे सदुसष्टला आला, दुसरा विकास आराखडा एक्क्याण्णवला आला, तिसरा विकास आराखडा आता काही वर्षांपूर्वी मंजूर झाला. परंतु अनुभव हा आहे की या विकास आराखड्यांच्या अंतर्गत ज्या सार्वजनिक उद्दिष्टांसाठी भूखंड राखीव केलेले असतात, आरक्षित असतात, ते आरक्षित भूखंड मात्र संपादन होत नाही त्याचं आणि त्यामुळे विकास आराखड्यामध्ये एक जे स्वप्न दाखवलं जातं शहराला की या या सार्वजनिक उद्दिष्टांसाठीचे हे प्रकल्प असतील, अशा पद्धतीने तुमच्या शहराचा विकास होणार आहे, ते मात्र प्रत्यक्षामध्ये हे उतरताना दिसत नाही. Mumbai महापालिकेच्या अंतर्गत जो Mumbai चा विकास आराखडा येतो त्याची माहिती दिली तर आपल्याला आश्चर्य वाटेल अध्यक्ष महोदय की पंधरा टक्क्यापेक्षा जास्त हे आरक्षित भूखंड अजून संपादित झालेले नाहीत आणि जे झालेले आहेत त्याच्यातले सुद्धा नव्वद पंच्याण्णव टक्के हे अकोमोडेशन रिझर्वेशन या पॉलिसीच्या अंतर्गत विकासक त्या इमारती डेव्हलप करतात आणि त्या इमारतींमध्ये काही जागा ही महापालिकेला देतात. म्हणजे थोडक्यात महानगरपालिकेने इनिशिएटिव्ह घेऊन पुढाकार घेऊन एखादा आरक्षित भूखंड संपादित केला, अशा zero point zero five percent फक्त त्याचा दर आहे हा हे म्हणायला हरकत नाही. आणि याचं प्रमुख कारण हे अध्यक्ष महोदय की Mumbai सारख्या ठिकाणी विशेषतः आरक्षित भूखंड संपादन करायची जी किंमत आहे, कॉस्ट आहे, ही प्रचंड आहे आणि त्यामुळे एका बाजूने महानगरपालिकांना एवढे निधी द्यायची कशी हा प्रश्न पडतो, दुसऱ्या बाजूने आराखड्यांमध्ये भूखंड आरक्षित ठेवून सुद्धा सार्वजनिक उद्दिष्टांसाठीची आरक्षित ठेवून सुद्धा त्याचा लाभ हा मात्र लोकांना मिळत नाही. अध्यक्ष महोदय, याच्यासाठी एक टीडीआरची पॉलिसी आली की जर का एखादा भूखंड मालक स्वतःहून भूखंड द्यायला तयार असेल तर त्याला पैशांच्या ऐवजी टीडीआर देता येऊ शकतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये हेही लक्षात आलं की उदाहरणार्थ एक उदाहरणासाठी सांगायचं झालं तर एक एक हजार स्क्वेअर मीटरचा भूखंड आहे समजा आणि माझ्या मतदारसंघामध्ये त्याची रेडी रेकनरची व्हॅल्यू जी काही येईल त्याच्यातून जर का संपादन करायचं ठरवलं, लँड ॲक्विजिशन ऍक्टच्या अंतर्गत महापालिकेने संपादन करायचं ठरवलं तर भूखंडाच्या मालकाला एकवीस कोटी रुपये हे एवढी मॉनिटरी कॉम्पन्सेशन द्यायला लागेल. परंतु हे एकवीस कोटी रुपये द्यायला महानगरपालिकांना जड पडतात, तर मग टीडीआर दिला पाहिजे. परंतु टीडीआर ची जी किंमत येते ती मुळातच टीडीआर ची किंमत ही पन्नास टक्क्यामध्ये धरली जाते आणि त्यामुळे त्याच हजार स्क्वेअर मीटरचा भूखंड जर का मालकाने द्यायचा असेल, पुढाकार स्वतःहून द्यायचा असेल तर मात्र त्याला फक्त अकरा कोटी रुपये मिळू शकतात. ही जी तफावत आहे, अर्धी किंमत जी मालकांना मिळते त्याच्यामुळे मालक हे भूखंड हँडओव्हर करायला, ताब्यात द्यायला तयार होत नाहीत, महानगरपालिका दुप्पट किमतीने घ्यायला तयार होत नाहीत आणि ह्या गडबडीमध्ये अनेक भूखंड हे अकोमोडेशन रिझर्वेशनच्या नावाखाली किंवा परचेस नोटीसच्या नावाखाली त्याच्यावरचं आरक्षण लॅप्स होऊन राहिलेलं आहे आणि त्यामुळे विकास आराखड्यामध्ये दाखवलेला सर्व जे काही चित्र आहे ते मात्र आम्हाला मिळत नाही. माझी